नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची लेटेस्टमध्ये अपडेट आपण या चॅनलवर देत असतो. मित्रांनो, आज दोन मे दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये सकाळ सत्राची उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती एकसष्ट वाहनांची. कमीत कमी रेट हा चौदाशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत लासलगाव मार्केटचा जो आपण विचार केला तर आज भावामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती चार हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा आठशे बारा रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे नऊ रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, चांदवड मार्केटचा जर आपण विचार केला तर इतर दिवसांच्या तुलनेत आज देखील दोन तीनशे रुपयांमध्ये वाढ आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.